मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेच्या नवीन एपिसोडमध्ये आपण असं पाहणार आहोत की इकडे काव्या आणि पार्थने साईन केलेली असते आणि त्यानंतर ते उठत असतात तर त्यांची एकमेकांची टक्कर होते. त्यावर मग काव्या पार्थला म्हणते, देशमुख परत एकदा टक्कर द्या ना, नाहीतर मला शिंग येतील. त्यावर मग पार्थला आठवतं की पार्थही तिला आधी हेच बोललेला असतो. त्यानंतर मग पार्थ तिला काहीच न बोलता तिथनं निघून जातो. पण काव्या फारच दुखावलेली असते, कारण काव्याला हे ॲक्सेप्टेडच नसतं की पार्थ समोरून तिला कधी डिवोर्सला साईन मागेल. त्यामुळे ती फारच दुखावली गेली असते आणि ती रडत असते. त्यानंतर पार्थलाही इकडे वाईटच वाटत असतं आणि तोही घरी जाण्यासाठी निघालेला असतो. आणि इकडे नंदिनी आणि जीवांचंही सेम तसंच काहीसं झालेलं असतं. नंदिनीही रडत असते. ती डिवोर्स पेपरवर साईन तर करते, पण ती आतनं फारच तुटलेली असते. तिला फारच वाईट वाटत असतं. केवळ जीवाला यामध्ये अडकून ठेवायचं नको, त्यामुळे ती तो डिसिजन तिनं घेतलेला असतो. आणि जीवालाही समजत नसतं की नेमकं त्याला काय करायचं आहे, त्यामुळे तोही त्या ओवामध्ये साईन करून जातो. आणि त्यानंतर ते दोघे जायला निघतात तर ओढणी जीवाच्या वॉचमध्ये अडकते.
नंदिनीची
त्यावर जीवा म्हणतो, तुझी फिल्मी इच्छा पुन्हा एकदा पूर्ण झाली. त्यावर मग नंदिनी काहीच न बोलता तिची ओढणी ओढून लगेचच तिथनं निघून जाते. त्यावर जीवा फारच हर्ट होतो, कारण आधीच त्याला फार वाईट वाटत असतं की हा डिसिजन नंदिनीने का घेतला, खरंच मी तिला एवढा त्रास दिला आहे का, हे असे सर्व प्रश्न त्याच्या मनामध्ये असतात. त्यानंतर इकडे मालिनी काकू, विक्रम काका, घरातली सर्व माणसं पूजेची तयारी करत असतात.
त्यावर
विक्रम काका पूजेचं सामान घेऊन येतात आणि मालिनीला म्हणतात, खरंच त्या पूजेच्या शिऱ्याचा काय घमघमाट सुटला आहे, मला तर आत्ता लगेच खावासा वाटत आहे. त्यावर मग पिहू म्हणते, मामा मी इथे मगासपासनं बसली आहे आणि तुला आत्ता लगेचच शिरा मटकवायचा आहे. त्यावर मग मालिनी काकू म्हणतात, कोणालाही पूजेचा शिरा भेटणार नाहीये, जोपर्यंत पूजा होत नाहीये तोपर्यंत त्याला कोणीही हात लावायचा नाही. त्यावर मग काका म्हणतात, अगं एवढं काय मालिनी त्यामध्ये, आम्ही नुसतं शिरा म्हणून त्याला खाऊ. त्यावर मग पिहू म्हणते, मामा तुला नंतर मामीचे फटके भेटतील.
त्यावर
मालिनी काकू म्हणतात, बघा त्या पिहूला कळालं पण तुम्हाला कळत नाहीये, जरा कामेही करा, काय तुम्हाला सारखं खाण्याचं सुचत आहे. त्यावर काका म्हणतात, एवढी सगळे कामे करूनही तू बोलतीयेस म्हणजे कमाल आहे तुझी. त्यावर काकू म्हणतात, एवढीशी कामे करून काय होणार आहे, आणखी बरीच कामे पडली आहेत. बरं ते जाऊ द्या, तुम्ही मला सांगा तुम्ही सर्व सामान आणलेलं आहे ना? त्यावर काका म्हणतात, हो मी अगदी सर्व सामान घेऊन आलो आहे, एकही न विसरता. तुला कोण वाटलं कोण मी? त्यावर मालिनी काकू म्हणतात, हो मला आता इतक्या वर्षात चांगलंच कळालेलं आहे. त्यानंतर काका म्हणतात, बरं ती गुरुजींसाठी जी खिचडी तू करतेस ती आम्हालाही दे थोडीशी टेस्टिंगला, आणि गुरुजींनाही कॉल कर.
कधी येणार आहेत ते? त्यावर काकू म्हणतात सर्वांना खिचडी भेटणार आहे, पण त्याआधी आपण आपल्या लेकरांना पूजेसाठी सांगून येऊयात, कारण त्यांना माहीत नाहीये. त्यावर मग काका म्हणतात ठीक आहे, तू नंदिनी आणि जीवाकडे मी जातो, तू पार्थ आणि काव्याकडे जा आणि तू त्यांना सांग मी ह्या दोघा जोडींना घेऊन येतो. त्यावर मग इकडे नंदिनी त्यांच्या डिवोर्स लॉयरला बोलत असते, म्हणते हो ॲडव्होकेट राजे, आम्ही आत्ता कोर्टामध्ये पोहोचतच आहोत, पण तोपर्यंत जी डॉक्युमेंट्स लागत असतात ती तुम्ही रेडी ठेवा. त्यावर जीवाला तिचं कॅफेमधलं सर्व बोलणं आठवतं. त्यानंतर ती म्हणते जीवा निघायचं का, उशीर नको व्हायला. त्यावर मग जीवा म्हणतो उशीर झालाय असं तुला वाटत आहे का? त्यावर मग नंदिनी म्हणते तुमच्या मते तुमच्या दृष्टीने तर उशीरच झाला आहे ह्या सर्वाला.
आणि
तेवढ्यातच तिथे विक्रम काका येतात आणि त्यांना विचारतात कुठे तुम्ही दोघे बाहेर निघालेले आहात का? आणि इकडे पार्थ आणि जीवाला बोलवायला मालिनी काकू गेलेले असतात.
काकू
म्हणतात आपल्याकडे आज सत्यनारायणाची पूजा आहे. त्यावर पार्थ म्हणतो आई तू हे मला आत्ता सकाळी सांगत आहेस, तू मला रात्री सांगायचंस ना. त्यावर मग काकू म्हणतात अरे मलाही हे आत्ताच रात्रीच कळालेलं आहे आणि फार उशीर झाला होता. त्यावर मग पार्थ म्हणतो माझीही काही महत्त्वाची कामे असू शकतात. त्यावर काकू म्हणतात मी काही तुला रोजच येऊन कामे सांगते का अचानक?
त्यावर
काव्या म्हणते आई त्यांना तसं म्हणायचं नाहीये, पण त्यांच्या काही महत्त्वाच्या अपॉइंटमेंट असू शकतात, त्यांचे महत्त्वाचे क्लायंटसोबत काही कामे असू शकतात, त्यामुळे. त्यावर मग ते काकू म्हणतात मला मान्य आहे काव्या, पण जर एखाद्या चांगल्या कामासाठी जरा आपलं स्केड्यूल इकडे तिकडे झालं तर काय हरकत आहे?
आणि
काय रे पार्थ, असं कुठलं काम आहे तुझं आणि कोणती क्लायंटसोबत मीटिंग आहे जी दुपारनंतर होऊ शकत नाही? त्यावर मग काकू म्हणतात काय गं काव्या, मीही तुला काल विचारलं होतं ना तुझ्या क्लासमध्ये काही महत्त्वाचं आहे का, परीक्षा वगैरे काही आहे का? त्यावर तू नाही म्हणाली होतीस. त्यावर मग काव्या म्हणते हो काकू, पण मी फक्त क्लासबद्दल सांगितलं, तुम्ही क्लासबद्दल विचारलं आणि मी तेवढंच सांगितलं. त्यावर काकू म्हणतात अच्छा, म्हणजे त्या व्यतिरिक्तही काही महत्त्वाचं दुसरं काम आहे का? आणि तुम्ही दोघे असे काय एकमेकांकडे बघत आहात, तुम्हा दोघांना मिळून कुठे जायचं आहे का?
त्या
त्यावर पार्थ म्हणतो आई असं काही नाहीये, पण मला ऑफिसमध्ये महत्त्वाचं काम आहे. त्यावर काकू म्हणतात मी कालच रम्याला विचारलं होतं, असं कोणतंही काम ऑफिसमध्ये नाहीये, मग नेमकं कोणतं काम आहे तुझं, काहीतरी बोल तरी, अरे निदान सांग तर. काव्या तुला कुठे जायचं आहे का? त्यावर काव्या म्हणते नाही काकू असं काही नाही. त्यावर मग काकू म्हणतात ठीक आहे, मग तुम्ही दोघे माझं ऐका आणि लवकर सत्यनारायणाच्या पूजेसाठी लवकर रेडी होऊन खाली या, कारण तुमच्या दोघांना जोडीने पूजेला बसायचं आहे. काव्या म्हणते काकू मी तयार आहे पूजेला. त्यानंतर काकू तिथनं जातात आणि पार्थ काव्याला म्हणतो कालच आपण डिवोर्स फॉर्मवर सही केली आहे आणि आज डिवोर्स फाईल करायला कोर्टामध्ये जात आहोत आणि तुम्ही हे सत्यनारायणाची पूजा काय करायला तयार झालेला आहात? त्यावर ती म्हणते, काही गोष्टी आपल्या हातामध्ये नसतात पार्थ, त्या आपल्या हातामधनं नकळत घडून जातात. आणि इकडे नंदिनीला वाटत असतं की गुरुजींनीच मला यातनं बाहेर पडायला सांगितलं आहे आणि गुरुजींनी अशी सत्यनारायणाची पूजा घालायला कसं सांगितलं असेल. त्यानंतर ती त्या बेडवरचा पसारा आवरत असते. त्यावर जीवा येतो आणि तो म्हणतो, सॉरी मी माझं ठेवतो. त्यावर नंदिनी म्हणते, असू देत, मला आवरू दे, असंही माझ्याकडे थोडेच दिवस आहेत तुमची रूम आवरण्यासाठी. तर जीवा म्हणतो, मला माहीत आहे नंदिनी, कालच डिवोर्स पेपरवर साईन झाले आहेत आणि हे असं आज लगेचच नवरा बायको म्हणून पूजेला बसायला तुला आवडत नाहीये, पण त्यावर नंदिनी म्हणते, पण काय तुम्हाला आवडत आहे का? त्यावर नंदिनी म्हणते, मुळात प्रश्न कागद आणि दोन सह्याचा नाहीच आहे, प्रश्न हा आहे की तुम्ही मला कधीच मनापासून स्वतःची बायको मानलंच नाहीये, त्यामुळे आता मीही तुम्हाला नवरा मानणं थांबवलं आहे. कागद आणि दोन सह्याचा विषयच नाही, आपल्यामध्ये ते नातंच उरलं नाहीये, त्यामुळे मला पूजेला बसण्याची इच्छा नाहीये.
आणि हो,
आता आपण पूजेला बसलो म्हणजे लगेचच मी तुमच्याकडे आशेने बघायला लागेल असं काही होणार नाही. हे नाटक फक्त त्या भोळ्या आईबाबांसाठी करायचं आहे, कारण तुमच्याकडनं नाही पण मला त्या बिचाऱ्यांकडनं फार प्रेम मिळालेलं आहे आणि त्यांची मी कायमच ऋणी राहील.
की फक्त
त्यांच्यासाठीच मी पूजेला बसत आहे. त्या बिचाऱ्यांना वाटतंय की त्यांच्या सुखी लेकरांच्या सुखी संसारासाठी ते हे सर्व करत आहेत, पण ते चित्र जे त्यांना दिसतंय तसं नाहीये. त्यानंतर इकडे गुरुजी आलेले असतात. तर जीवा आवरून खाली हॉलमध्ये येतो आणि पार्थही येतो. त्यावर काका म्हणतात, आपले घोडे कुठे आहेत? त्यानंतर ते त्या गुरुजींचा आशीर्वाद घेतात आणि काका म्हणतात, अरे तुम्ही गुरुजींचा आशीर्वाद घेतलं ते चांगलंच केलं, पण आपल्या आपल्या बायकांसाठी जरा थांबलं असतात तर काय बिघडलं असतं?
आणि
वसुआत्या म्हणतात, पण आहेत कुठे तुमच्या त्या मानाच्या नवऱ्या? त्यावर मग पिहू म्हणते, बघा त्या वहिनी लोक आल्या. त्यानंतर नंदिनी खाली येते आणि नंदिनीकडे जीवा बघतच राहतो, कारण नंदिनी फारच छान दिसत असते आणि काव्याही एवढी सुंदर दिसत असते की पार्थही तिच्याकडे बघतच राहतो.
नंदिनी
आणि विक्रम काका म्हणतात, काय सुरेख दिसतायत ना दोघीही. त्यावर मग काकू म्हणतात, हो रंग अगदी शोभून दिसत आहे. त्यावर काका म्हणतात, अगदी सुरेखच, फक्त थोडा राग कमी केला ना मग झालं. त्यावर काकू म्हणतात, अय्या ही कुठे राग करते ती धाकटी. त्यावर काका म्हणतात, अरे मी काव्याबद्दल बोलत आहे, तू नंदिनीबद्दल बोलतेस का? आणि त्यानंतर ते चौघेही जोडीने पूजेला बसतात. तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये असं दाखवणार आहेत की इकडे गुरुजी त्या चौघांना विधिवत पूजे करायला सांगतात.
त्यानंतर
त्यावर मग गुरुजी म्हणतात, काव्या आणि पार्थ आता तुम्ही आचमन सुरू करा. त्यासाठी काव्या पार्थच्या हाताला हात लावते.
मग लगेचच पार्थला सहन होत नाही, कारण त्याला नंदिनीला सोडावंसं वाटत नसतं, त्याला त्याचा त्रास होत असतो आणि तो पूजा करता करता उठतो आणि म्हणतो, ही पूजा आपण कशासाठी करत आहोत आई, कशासाठी करतोय आणि का करतोय? त्यावर मालिनी काकू म्हणतात, का करतोय म्हणजे काय विचारतोयस पार्थ? त्यावर पार्थ म्हणतो, मी जिजासोबत जोडीने इथे बसलो आहे पूजेसाठी, तिला जर माझ्यासोबत संसारच करायचा नसेल तर. त्यावर मग लगेचच काव्याही उठते आणि म्हणते, हे असं का बोलत आहात मला कळत नाहीये. जर असंच जर असतं तर मी स्पष्टपणे नकार पूजेला दिला असता, कारण उगाचच कोणाच्या म्हणण्यावरून गोष्टी करणारी काव्या नाहीये. माझ्या प्रयत्नांना कायमच सर्वजण बघूनही न बघितल्यासारखं करतात. नंतर हे सर्व बोलत असताना, सर्व त्यांचं बोलणं चालू असताना रम्याला मात्र फारच आनंद होत असतो. तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवनवीन एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.